मित्रांनो, समाजामध्ये कितीतरी अशा मुलींची बदनामी किंवा त्यांना वेगळ्या मार्गाने पैसा कमवून देण्याचं काम इथले हे पुरुष करत सुद्धा असतात. veshya vyavsay जर का म्हटला किंवा कोठ्यावरती जर का नाचायचं जर का म्हटलं तर या स्त्रिया पोटासाठी सुद्धा असं काम करतात. परंतु ज्या व्यक्तीला या गोष्टीविषयी किंवा ज्या मुलीला या गोष्टीविषयी काहीही माहीत नसताना किंवा पैशासाठी बाहेर पडत असताना जर का ती अशाच एका वेश्या व्यवसायामध्ये जर का पडली तर तिच्या पायाखालची जमीन सुद्धा सरकेल. परंतु जर कितीतरी समाजामधल्या मुली किंवा कितीतरी समाजामधल्या स्त्रिया अशा या बिझनेसच्या आणि अशा या धंद्याच्या मागे लागून आपलं पूर्ण आयुष्य बरबाद सुद्धा करतात. परंतु पैसा एकमेव हे जर का कारण असेल तर पैशासाठी अनेक पर्याय आपल्याकडे उपलब्ध असताना सुद्धा आपण या व्यवसायात का पडतो किंवा आपल्याला जबरदस्तीने कोण या व्यवसायात पाडतंय का, याचे परिणाम आपल्या आयुष्यावरती काय होते, अशा या विषयाचा आपल्या जीवनाशी काही संबंध नसताना किंवा अशा बिझनेसमध्ये किंवा अशा व्यवसायामध्ये उतरण्या अगोदर अशा मुलींनी किंवा अशा व्यक्तीने चार वेळा विचार करूनच अशा व्यवसायाकडे किंवा वेश्या व्यवसायाकडे वळावे असं इथल्या प्रत्येक तरुणाचं म्हणणं सुद्धा असेल. परंतु अशाच एका प्रकरणामध्ये जर का आपल्याला जाणून बुजून किंवा अशा एका व्यक्तीला, एका मुलीला जर का अशा व्यवसायामध्ये जर का जाणून बुजून टाकण्याचा प्रयत्न जर का कोण करत जर का असेल आणि तिच्याबरोबर जर का अनैतिक संबंध किंवा एक वेगळ्या प्रकारचं जर का मानसिक दृष्टिकोनातून तिच्या मनावरती ओझं येण्याचं काम जर का होत जर का असेल, तिला जर का आपण गुलाम बनवण्याचा प्रयत्न जर का करत जर का असू तर हे या आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि इथल्या या पूर्ण भारतामध्ये किती योग्य आहे हे सुद्धा आपल्याला बघावं लागेल. परंतु अशाच एका वेश्या व्यवसायाला बळी पडलेली मुलगी आणि तिला तिच्या फसवणुकीमध्ये जो काही प्रकार झाला किंवा तिला फसवून तिथपर्यंत नेण्यात आलं, त्याच्यानंतर ती वेश्या व्यवसायाच्या या कोठ्यावरती सापडली. असाच एक प्रकार घडलाय तो म्हणजे दिल्लीमध्ये. आज नक्की प्रकार काय आहे तो पूर्ण आपण व्हिडिओमध्ये जाणून बघू. नमस्कार, मी samirkhandagale आणि तुम्ही पाहताय vaicharicdhingana. तुम्ही जर का या चॅनलवरती अजूनही नवीन जर का असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही पाठवलेले सगळेच व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. उत्तर प्रदेशमधील बिंजोर गाव, या बिंजोर गावामधली एक तरुणी, घरची परिस्थिती एकदम हालाकीची, घरच्या आईबाप भाऊ यांना कोणतंही जास्तीचं काम किंवा जास्तीचा पगार, जास्तीचे पैसे मिळत नसल्याने घरची परिस्थिती ही सांभाळण्यासाठी किंवा घराला हातभार लावण्यासाठी ही मुलगी तेथून शहराकडे निघाली. शहराकडे जाऊन जास्तीचा पैसा मिळतो किंवा शहरामध्ये कामधंदे उपलब्ध असतात आणि या कामधंद्यामधून आपण चांगलं काम करून येथून पैसे सुद्धा कमवू शकतो आणि चांगले पैसे मिळवू शकतो असा तिचा ठाम विश्वास असणारी ही मुलगी याच उत्तर प्रदेशमधून शहराकडे निघाली. परंतु कुठे जायचं, कसं जायचं, तिथे जाऊन कुणाला भेटायचं, कोण आपल्याला काम देईल याची काही कल्पना तिला नसताना तिने येथून आपली पावलं थेट शहराकडे वळवली. उत्तर प्रदेशमध्ये असणाऱ्या जवळच्या एका स्टेशनच्या जवळ ती जाऊन विचार करत बसली. तेथे विचार करत असताना समोरून येणारी कुठे ती गाडी चालले हे सुद्धा माहीत नसताना ती त्या गाडीमध्ये बसली सुद्धा. गाडी जाणारी होती दिल्लीकडे, परंतु या दिल्लीच्या गाडीमध्ये बसल्यानंतर तिने काही अंतर पार सुद्धा केलं. परंतु आजूबाजूच्या व्यक्तींना तिच्यावरती संशय सुद्धा येत होता की ही मुलगी आपल्या बाजूला बसून काही बोलत सुद्धा नाही किंवा ती किती विचारामध्ये आहे किंवा किती टेन्शनमध्ये आहे हे बाजूच्या लोकांना समजलं सुद्धा होतं. परंतु हे बाजूच्या लोकांना जरी समजलं तरी त्यांनी सुद्धा तिच्याशी काही बोलण्याचा प्रयत्न सुद्धा केला नाही, कारण या मुलीला नक्की कुठे जायचं, ही गाडी कुठे चालले, आपण तिथे जाऊन काय करू शकतो याचा अंदाजा सुद्धा नव्हता. त्याच्यामुळे ती मुलगी याच गाडीमध्ये गप्प सुद्धा बसली होती. गाडी दिल्लीकडे जात असताना मध्य भागापासून किंवा मध्य भाग हा क्रॉस केल्याच्या नंतर सुद्धा तिला थोडी सुद्धा इतर माणसांना विचारावंसं सुद्धा वाटलं नाही की ही गाडी चालली कुठे. थोडी थोडी माणसं या गाडीमधून उतरत गेली. ही माणसं उतरत गेल्याच्या नंतर गाडी थोडी थोडी खाली सुद्धा होत गेली. शेजारच्याच एका बसलेल्या माणसाने विचारलं की नक्की तुम्हाला कुठे जायचं आहे, कारण दिल्ली स्टेशन हे 1-1.5 तासावरती येणार सुद्धा होतं. त्याच्यामुळे ही मुलगी त्याच्याबरोबर सुद्धा बोलत नव्हती, परंतु याच इस्माने किंवा या अज्ञात व्यक्तीने तिला पुन्हा एकदा फोर्स करून विचारलं की नक्की तुम्हाला जायचं कुठे आहे, मी तुम्हाला मदत करू शकतो. परंतु याच विचारामध्ये कामाच्या शोधामध्ये असणारी मुलगी पुन्हा एकदा हळुवारपणे त्याच्याशी बोलण्यास तिने सुरुवात सुद्धा केली. याच इस्माने आपली जादू दाखवत आपण सुद्धा तिला काम देऊ शकतो किंवा चांगले पैसे देऊ शकतो असा त्या तरुणीवरती ठाम विश्वास हा त्याने दाखवला. त्याच्यानंतर या तरुणीला थोडंफार त्याच्याबरोबर बोलता आलं. ही तरुणी त्याच्याबरोबर बोलू सुद्धा लागली. परंतु दिल्ली आल्याच्या नंतर पुन्हा एकदा त्याने तिला या ट्रेनच्या बाहेर नेलं. या एक्सप्रेसच्या बाहेर दोघे जण गेल्याच्या नंतर तिला भूक लागली होती. याच इस्माने अज्ञात व्यक्तीने तिला एका हॉटेलमध्ये नेलं. हॉटेलमध्ये तिला खाऊ पिऊ घातलं. पोट भरून ती ही मुलगी तिथे तिचं नाश्ता पाणी जेवण झाल्याच्या नंतर ते दोघे तिथून निघाले.
कामाच्या शोधात किंवा आता आपल्याला काम मिळेल या दृष्टिकोनातून ती त्याच्याबरोबर जात होती, परंतु हा माणूस आपल्याला नक्की कुठे नेतोय याचा तिला काही अंदाज सुद्धा नव्हता. तेथून हा इसम, हा अज्ञात व्यक्ती, अनस नावाचा हा व्यक्ती तेथून तिला घेऊन एका ठिकाणी गेला. रात्र झाली होती. रात्र झाल्याच्या नंतर त्याने एका रूम मध्ये नेली. रूम मध्ये नेल्याच्या नंतर तिला सांगितलं की उद्यापासून तुझं इथूनच काम सुरू होईल. हा हे काम तुला पैसे मिळवून देणार आहे, जास्तीचे पैसे तुला मिळणार आहेत. एवढी रात्र तू आजच इथे काढ आणि काढल्याच्या नंतर तुला उद्यापासून येथे चांगल्या पगाराची नोकरी सुद्धा मिळणार आहे, असं सांगत तो व्यक्ती तेथून निघून सुद्धा गेला. परंतु सकाळ झाल्याच्या नंतर तिचे डोळे उघडले. रूमच्या बाहेर येताच तिथे अर्धवट कपड्यामध्ये असणाऱ्या स्त्रिया, मेकअप लावलेल्या स्त्रिया, जास्त लिपस्टिक लावलेल्या स्त्रिया आणि त्यांची झगमगाट बघून तिच्या पायाखालची जमीन सुद्धा सरकली. परंतु याच अनस व्यक्तीने इथल्या अंजली मालकिनीला रात्री याच मुलीला तेथे कोट्यावरती जाऊन विकलं सुद्धा होतं. काही पैसे घेऊन किंवा अशा काही मुलींना येथे आणून अशा काही कामासाठी वापरलं सुद्धा जातं याचा अंदाजा तिला नसताना सुद्धा या मालकीन अंजलीबाईकडे, अर्थात दिल्लीमध्ये असणाऱ्या gbroad 42 कोठ्यावरती या मुलीला तिथे नेलं होतं. कोठा नंबर 42 मध्ये ही मुलगी असं काम करेल असं तिला वाटलं सुद्धा नसताना तिला आता असं काम हे करावं सुद्धा लागणार होतं. परंतु सकाळी बाब तिच्या डोक्यात सुद्धा आली होती, परंतु आता नक्की काय करावं हे काही समजत सुद्धा नव्हतं. रात्रीचा इसम सांगून गेला होता की सकाळ झाल्यानंतर तुझ्या कामाला सुरुवात होईल. अशीच इतर लेडीजकडे, इतर तिथल्या कोठ्यावरती वेश्या व्यवसायामध्ये अडकलेल्या या स्त्रियांकडे बघून तिच्या डोळ्यात पाणी सुद्धा येत होतं. परंतु ही मुलगी आता काय करणार हे तिला काही न समजल्याने तिचा येथे कामधंदा सुरू सुद्धा झाला. परंतु तिच्याकडे येणारा पहिलाच रूम मध्ये जो कोणी ग्राहक आला, या ग्राहकाला तिची परिस्थिती ही समजली सुद्धा. त्याने पैसे देऊन त्या मुलीला तिथे खरीदलं सुद्धा होतं किंवा तिच्यासाठी तेवढी जेवढी रक्कम पैसे दिले होते, तो जे काम करायला आला होता ते काम त्याने काही केलं सुद्धा नाही. त्या मुलीच्या डोळ्यातलं पाणी बघून, त्या मुलीची खरी घटना ऐकून, तिने सांगितलेल्या सर्व घटनांची चौकशी करून आणि तिच्यावरती ठाम विश्वास ठेवून याच पहिल्या ग्राहकाने तिला आधार देण्याचा प्रयत्न केला. थेट पोलिसांचा खबऱ्या म्हणून या खबऱ्याने पोलिसांना ही गोष्ट सांगितली सुद्धा.
पोलिसांनी NGOच्या मार्फत येथे अधिक तपासणी सुद्धा केली आणि या वेश्या व्यवसायाच्या कोठ्यावरती, या अंजलीबाईच्या मालकिनीच्या या कोठ्यावरती धाड सुद्धा टाकली. या मुलीची इथून सुटका सुद्धा केली आणि या ग्राहकाच्या निमित्ताने देव सुद्धा पावला. त्यामुळे त्या मुलीची इथून सुटका झाल्याच्या नंतर या मुलीला पोलिसांनी आणि या इस्माने गाडीमध्ये बसून थेट तिच्या असणाऱ्या गावाजवळ किंवा तिच्या असणाऱ्या गावची गाडी बघून तिला त्या ठिकाणी सुखरूप पोहोचवले सुद्धा. ज्या रात्री अनस नावाच्या एका व्यक्तीने तिला फसवलं, तसंच दुसऱ्या दिवशी आपल्या बरोबर किंवा संबंध ठेवण्यासाठी आलेल्या ग्राहकाने पैसे देऊन सुद्धा आपल्याला न फसवता आपली व्यथा त्याच्यासमोर आपण मांडल्याच्या नंतर या व्यक्तीने तिला घरपर्यंत पोहोचवण्याचा निर्धार केला. असंच अनस या व्यक्तीमध्ये आणि जो ग्राहक बनून आला या व्यक्तीमध्ये किती आसमानचा फरक आहे हा आपल्याला इथे जाणवतो सुद्धा. परंतु अशाच कितीतरी मुलींना या वेश्या व्यवसायाला किंवा जास्तीचे पैसे कमवण्यासाठी आणि अशा कोठा बाजारामध्ये जाण्यासाठी प्रवृत्त करणारे इथले कितीतरी अज्ञात व्यक्ती हे आपल्याला समाजामध्ये दिसत असतात, जे फक्त पैशासाठी असं काम करत असतात. परंतु पैशासाठी असं मुलींना विकणं किंवा पैशामुळेच असे काही घाणेरडी कृत्य करणं हे समाजामध्ये किती बरोबर आहे हे इथल्या पुरुषांनी जाणून सुद्धा घेतलं पाहिजे. परंतु या मुलीला पुन्हा एकदा तिच्या घरी पाठवण्यात आलं सुद्धा. परंतु अशा कितीतरी मुली ज्या या व्यवसायाला बळी पडत असतील, या व्यवसायापासून या अशा मुलींनी, चांगल्या समाजामध्ये वर्तवणूक करणाऱ्या मुलींनी अशा व्यवसायापासून किती लांब राहावं किंवा कोण आपल्याला कधी फसवू शकतो, कारण असे माणसं बस स्टँड, रेल्वे स्टेशन यांच्या बाहेर अज्ञात मुली बघण्याचं काम करत असतात, त्यांना काम देण्याचं काम करत असतात आणि तिथून पैसा मिळवण्याचं काम करत असतात. अशा व्यक्तींपासून जरा सावध राहिलेलं बरं आणि मुलींनी यातून आपली नक्की घरची जबाबदारी काय आहे हे बघूनच चांगल्या ठिकाणी जरी कमी पैसे मिळत जरी असतील तरी चांगल्या ठिकाणी इज्जतीने काम करायला शिकलं पाहिजे, हे या आजच्या व्हिडिओमधून सांगायचं होतं. नक्कीच तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला? तुम्ही समाजामध्ये आपण राहत असताना आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टींबद्दल आपण प्रखर व्यक्त सुद्धा झालं पाहिजे. यासाठी आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला तुम्ही आम्हाला एक कमेंट करून सांगा. जर या चॅनलवरती नवीन जर का असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही पाठवलेले सगळेच व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील.